Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दत्तमंदिर परिसरातील अतिक्रमण कारवाईवेळी झाला गोंधळ, भाजी विक्रेत्यांनी केला रास्ता रोको आंदोलन. धुळे शहरातील दत्तमंदिर परिसरात अतिक्रमण कारवाई दरम्यान मोठा गोंधळ निर्माण झाला. दरम्यान महिला भाजी विक्रेत्याला महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी धक्काबुक्की करत मारहाण केल्याचा आरोप इतर भाजी विक्रेत्यांनी केला आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या भाजी विक्रेत्यांनी रास्ता रोको करत संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या निलंबनाची मागणी केली. पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने भाजी विक्रेत्यावर संयुक्त कारवाई सुरू केली असता त्या दरम्यान पोलीस आणि भाजी विक्रेत्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यावेळी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याने एका भाजी विक्रेत्या महिलेला धक्काबुक्की करून मारहाण केली असा गंभीर आरोप उपस्थित भाजी विक्रेत्यांनी केला. या प्रकारामुळे संतापलेल्या सर्व भाजी विक्रेत्यांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केले. शिवाय धक्काबुक्की करणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करावे अशी मागणी यावेळी भाजी विक्रेत्यांनी केली.
संबंध माझे मायमावल्या आणि जे ज्येष्ठ नागरिक ते भाजीपाल्याचा इथं व्यवसाय करताय. रोडाच्या साईडला एकदम शांततेत त्यांचा व्यवसाय चालू राहतो. तरी देखील पोलीस प्रशासन आणि जे महानगरपालिकेचे कर्मचारी ते येऊन आमच्या भाजीपाल्यावाल्यांना सतत त्रास देत आहे. आणि आज तर असं झालेलं आहे की एका महिलेला डायरेक्ट मारहाण केलेली आहे जोपर्यंत आणि महिला पोलीस अधिकाऱ्याने त्या महिलेला मारहाण केलेली आहे, जोपर्यंत त्या पोलीस जी पोलीसने मारहाण केलेली आहे तिचं निलंबन होत नाही आणि तिच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि आमच्या लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता इथून उठणार नाही. आणि नाही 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 आम्हाला या ठिकाणी, आम्हाला ज्या ठिकाणी त्यांनी जागा उपलब्ध करून दिली होती तर पावसाळ्यामुळे आम्हाला तिथं एवढा त्रास होतोय आणि तिथं भाजी घ्यायला कोणीच येत नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला इथंच बसावं लागणार आहे. तर याच्यामध्ये आता पोलीस प्रशासनाने आणि महानगरपालिकेने मध्यस्थी करून आम्हाला व्यवस्थित तिथल्या इथेच आम्हाला जागा करून द्या आणि त्यांच्या हिशोबाने ते भाजीपाल्यावाल्यांना सांगताय की तुम्ही माझ्यासारखा आणि मुरुम टाकून घ्या. आता भाजीपाल्यावाल्याला पोटावर कमवणारे ते लोक कसं काय करतील? तुम्ही जर आमच्याकडनं सर्व घेताय तर तुम्ही तुमच्या पद्धतीने आम्हाला सर्व करून द्या इथं आणि आम्हाला इथं बसायला जागा व्यवस्थित करून द्या. आम्ही पुढे कोणीही सरकणार नाही आणि जनतेला त्रास होईल असं कोणीही वागणार नाही. बस.